नमस्कार, प्रतिभा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. पावसाळा म्हटलं की खूप वेगवेगळ्या प्रकारच्या रानभाज्या ह्या डोंगरामध्ये येत असतात आणि त्या वर्षातून एकदा नक्की सर्वांनी खाव्या. तर मला अशीच आज एक रानभाजी भेटली, तिचं नाव आहे कोळू आणि मी बनवलेली आहे पौष्टिक आणि करायला पण एकदम साधी आहे, सोपी कोळूची भाजी. तर चला पाहूया कोळूची भाजी कशी असते आणि कशी बनवायची. ते बघा, ही आहे कोळूची भाजी. आता मला ही मार्केटला मी गेले तेव्हा मला ही भेटली आणि मी आणली. जशी आपली कांद्याची पातीची भाजी लागते ना, अगदी त्याचप्रमाणे ही कोळूची भाजी चवीला लागते. आता ही आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. तर पाहू शकता, आता ही कोळूची भाजी मी काय केलेली आहे, जशी आपण कांद्याची पात चिरतो अगदी त्याचप्रमाणे बारीक चिरून घेतलेली आहे बघा अशा पद्धतीने. तर आता आपल्याला काय करायचं आहे, ही स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. आणि कोळूची भाजी बनवण्यासाठी मी काय केलेलं आहे, ही मुगाची डाळ अर्धा तास भिजत ठेवली होती आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. इथे तुम्ही चणा डाळीचा वापरसुद्धा करू शकता. आता ही छान भिजलेली आहे आणि थोडेसे मी लसूण घेतलेला आहे, सोलून थोडा ठेचून घेतलेला आहे आणि एक मुठभर शेंगदाणे भाजून असे जाडसर भरड त्याची करून घेतलेले आहे. पाट्या वाटून घेऊ शकता किंवा खलबत्त्यात ठेचून घेऊ शकता. आता आपल्याला काय करायचं आहे भाजी बनवण्यासाठी, आता कोणतीही जर रानभाजी असेल ना, आता पावसाळ्याचे दिवस आहे त्यामुळे कोणतीही पालेभाजी जर आणली तर स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्या. आणि कारण काय होतं, त्याच्यामध्ये माती असते, मग माती खाली बसते, त्यामुळे एक पाण्याने न धुता पावसाळ्यामध्ये शक्यतो भाज्या ज्या आहे ना 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. तर चला आता ही कोळूची भाजी जी आहे ना मी धुवून घेते. तर चला आता भाजी बनवून घेऊया. आता टाकूया मी कढईमध्ये तेल. आता मी घेतले आहे 3 चमचे तेल आणि तेल जे आहे ना आता गरम करून घ्यायचे आणि टाकूया 1 चमचा जिरे. जिरे छान तडतडले की त्याच्यामध्ये टाकायचे आहे ठेचून घेतलेलं लसूण. आता जेव्हा कोणतीही पालेभाजी बनवताना तेव्हा त्याच्यामध्ये लसूण आणि जिऱ्याचा थोडा जास्त वापर करायचा, कारण पालेभाजीमध्ये लसूण जिऱ्याची फोडणी छान बसली की भाजी खायला एकदम छान लागते. हे बघा, लसूण छान असा परतला की आता याच्यामध्ये टाकायची आहे ही स्वच्छ धुवून घेतलेली कोळूची भाजी. अगदी कांद्याची पात बनवतो तशीच आपल्याला ही भाजी बनवायची आहे, चवीला पण छान लागते आणि वर्षातून एकदा ज्या पावसाळ्यामध्ये रानभाज्या येत असतात त्याची चव एकदा नक्कीच चाखा. आता याच्यामध्ये आपण टाकूया शेंगदाण्याचं आहे भरड जी करून घेतलेली आहे, थोडंसं मी कुटून घेतला होता आणि शेंगदाणे जे आहे ना भाजून घेतलेले आहेत आणि ही मुगाची डाळ आणि कोवळी भाजी आहे त्यामुळे काय होतं पटकन होते, जास्त वेळ लागत नाही काही नाही. हे मिक्स करून घेऊया आणि पाणी टाकायची पण गरज नाही, कारण भाजी जी आहे ना ताजीच आहे, त्यामुळे तिला काय होतं ऑटोमॅटिक पाणी सुटतं. चवीनुसार मीठ. आणि कोणती पालेभाजी जेव्हा बनवताना हिरवी तर तिच्यावर झाकण नाही ठेवायचं. काय होतं, झाकण ठेवलं ना का ती भाजी जी आहे तिचा कलर बदलतो आणि ती पिवळसर दिसते, त्यामुळे शक्यतो आहे ना मीडियम गॅसवर भाजी शिजवायची आणि झाकण अजिबात ठेवायचं नाही. आता मी ह्या भाजीमध्ये टाकणार आहे मिरची पावडर म्हणजे लाल तिखट. तुम्हाला जर वाटलंच तर तुम्ही हिरवी मिरचीचा सुद्धा वापर करू शकता, पण लाल मिरचीने काय होतं थोडीशी भाजी जी आहे ना तिखट होते आणि थोडीशी तिखट भाजी केली की खायला पण छान लागते, त्यामुळे मी जे काय केलेलं आहे मिरची पावडर वापरलेली आहे. तर चला आता ही भाजी जी आहे ना आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आता मीडियम गॅसवर मी व्यवस्थित शिजवून घ्यायची. भाजी पटकन शिजेल, फक्त मुगाची डाळ आपल्याला व्यवस्थित त्याच्यातली शिजवून घ्यायची आहे. तर आता मी गॅस पण काय करते स्लोच केलेला आहे. आता पावसाळा म्हटलं ना खूप साऱ्या रानभाज्या असतात वेगवेगळ्या प्रकारच्या. आता मला करटोली माहीत आहे, वाघोटी माहीत आहे आणि चाळीचा मोहर तो खूप सुंदर लागतो, पावसाळ्यामध्ये भेटतो. आणि जर तुम्हाला चाळीचा मोहर वगैरे ह्या वाघोट्या जर भेटल्या तर एकदा नक्की आणा आणि करून पहा. जर मला त्या भाज्या भेटल्या तर मी पण नक्की त्याचा व्हिडिओ तुमच्यासाठी शेअर करेन. आणि वर्षातून एकदा ना ह्या भाज्या आपण खाल्ल्याच पाहिजे, कारण त्या भाज्यांचे सुद्धा खूप सारे महत्त्व आहे. आता आमच्याकडे गावाला ना आषाढी एकादशी जी आता आपली मोठी येते ना, त्याची बारस सोडण्यासाठी वाघोट्याची भाजी बनवली जाते. तर हे बघा आता ही आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. पाणी अजिबात टाकलेलं नाही आहे, कारण पाणी काय होतं ॲटोमॅटिक सुटतं. अगदी कांद्याची पातीप्रमाणे दिसते आणि चवसुद्धा तशीच लागते. तर हे बघा आता मुगाची डाळ शिजलेली आहे आपली. मुगाची डाळ शिजली की भाजी झाली समजायची. तर आता ही भाजी जी आहे ना आपली कोळूची झालेली आहे. तुम्हाला सुद्धा मार्केटमध्ये कधी गेले आणि कोळूची भाजी दिसली तर नक्की घ्या, कांद्याच्या पातीसारखीच दिसते. हे बघा आता ही भाजी झालेली आहे, मस्त हिरवीगार पण झाली. झाकण आपण ठेवलं नव्हतं त्यामुळे भाजी पण छान हिरवीगार राहिलेली आहे. गॅस करूया बंद. आणि बघा अगदी 5 मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते. तर चला हे बघा मस्त आपली कोळूची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत, जशी तुम्हाला खायला आवडेल तशी. तर हे बघा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि तुम्ही ही कोळूची भाजी खाल्लेली आहे की नाही अजून कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करून नक्की सांगा कशी झालेली आहे. धन्यवाद.